आपल्यावर आणि आपल्या घरावर कायम दत्तकृपा राहावी यासाठी काही प्रभावी उपाय चला जाणून घेऊया. ज्या घरावर दत्तकृपा असते त्या घराला संरक्षण कवच मिळतं असं म्हणतात. यासाठी दत्तकृपेचे मार्गही जाणून घेऊया. प्रत्येक गुरुवारी दत्तात्रय भगवानाची पूजा करावी. दत्तात्रेयांच्या मूर्तीला चंदन, फुलं, बेलपत्र अर्पण करावे. यावेळी ओम द्राम दत्तात्रेयाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. दत्त बावनी किंवा श्री गुरुचरित्रातील पारायण रोज किंवा गुरुवारी करावं. यामुळे घरात आध्यात्मिक ऊर्जा वाढते आणि नकारात्मकता दूर होण्यास मदत मिळते. एवढंच नाही तर गुरुवारी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करणं, हरभऱ्याची डाळ, बेसन किंवा पिवळ्या रंगाचे पदार्थ अर्पण करणं शुभ मानले जातं. याचबरोबर या दिवशी उपवास केल्यास घरातील वादविवाद कमी होतात आणि दत्तकृपा लाभते असं सांगितलं जातं. शिवाय भगवान दत्तात्रय हे भिक्षू होते, त्यामुळे गुरुवारी ब्राह्मण गुरु, साधू संत किंवा गरजू व्यक्तींना अन्नदान करावं. घरी आलेल्या कोणत्याही व्यक्तीला काही खास भेट द्यावी. शक्यतो गुरुवारी चण्याची डाळ, पिवळी फळं, पिवळी फुलं अर्पण करावी. जर आपल्याकडे भगवान दत्तांची मूर्ती किंवा चित्र असेल तर ती घराच्या ईशान्य दिशेलाच असावी. रोज त्याला धूप दीप दाखवावं, गोड नैवेद्य ठेवावा. श्री गुरुचरित्राचं रोज थोडं वाचन करावं किंवा गुरुवारी पूर्ण वाचन करावं. हे अत्यंत प्रभावी मानले जातं आणि घरात यामुळे दैवी शांती, त्याचबरोबर दत्तगुरूंची कृपाही वाढते. एवढंच नाही तर घरातील ज्येष्ठ व्यक्तींचा, आई वडिलांचा आणि गुरुजनांचा सन्मान करावा. दत्तांची खरी कृपा गुरुच्या रूपातूनच प्राप्त होते असं म्हटलं जातं. याचबरोबर नेहमी सत्य, संयम आणि सेवावृत्ती जोपासावी. इतरांना मदत करावी. विशेषतः उपाशी व्यक्तींना अन्नदान करावं. घरात भांडणं, खोटेपणा आणि कटुता टाळावी. दर गुरुवारी घरात दत्तांची नामस्मरण आणि दिवा लावावा. हे उपाय नियमित केले तर घरात कायम दत्तात्रेयांची कृपा, शांती, समृद्धी आणि समाधान टिकून राहते असं सांगितलं जातं. दत्तगुरूंची कृपा लाभावी हे प्रत्येक दत्तभक्तांचं स्वप्न असतं. पण त्यासाठी दत्तगुरूंना कोणत्या गोष्टी आवडतात हे जाणून घेतलं तर ते स्वप्न निश्चितच साकार होईल. त्यासाठी एका दत्तभक्ताने सांगितलेले उपाय नक्की करून पहा. आपल्याला वडीलधारी माणसे सांगत आलीत की घरामध्ये चढ्या आवाजात बोलू नये, विषारी लहरी पसरतात. मृदू स्वरात संवाद करावा. कितीही संताप आला तरी मनावरचे नियंत्रण आणि आवाजाचा आवेग शांत करावा. घरात हसत मुखाने वावरावे. मुलांना खूप प्रेम देऊन त्यांना आपलेसे करावे. घरातील नोकर वर्गावरही तार स्वरात ओरडू नये, कारण त्यांना राग येतो आणि त्यांच्या दुखावलेल्या मनातल्या ऋणलहरी अशुभ अनुभव देऊ लागतात. अचानक पोट बिघडतं, भूक मंदावते, अस्वस्थ वाटू लागतं. म्हणून कोणाला चढ्या आवाजात रागावणं किंवा शिव्या देणं किंवा अपशब्द बोलणं हे अदृश्य लहरींची शिकार होण्याची वेळ आणते. काही क्षण प्रतिक्रिया देऊ नये. मग गवत नसलेल्या जागी पडलेला अग्नी जसा आपोआप शांत होतो तसा आपलाही राग आवरला जातो. शुभ लहरींचंही तसंच आहे. 12,000 मैलावर असलेल्या मुलाला आई आशीर्वाद देते आणि त्याला प्रसन्न वाटू लागतं.
25 वर्षाच्या कर्णाला पाहून कुंतीचं उत्तरीय ओलं होतं. वासराला पाहून गाईला पाना फुटतो. एखाद्या गरजू याचकाला आपण मदत केली तर त्याला होणाऱ्या आनंददायी लहरी आपला उत्सव वाढवतात. सफाई कामगाराला बक्षीस दिलं तर तो हात उंचावून आशीर्वाद देणार नाही, thank you म्हणणार नाही, पण त्याच्या मनाला होणाऱ्या आनंद लहरी तुमच्या शरीराभोवती मॅग्नेटिक फील्ड तयार करून तुम्हाला आगळा वेगळा उत्साह देईलच. म्हणून दानधर्माचे अपार महात्म्य आहे. फक्त मनुष्य योनीला बोलण्याची देणगी देवाने दिली आहे. ती दाहक बोलण्याने अपमानित होते. म्हणून संवाद साधताना, मंत्रपठण करताना, स्तोत्रे म्हणताना, आरती करताना, पोथी वाचताना स्वर कमालीचा मृदू असावा. भले तुम्ही मग कितीही बैठक सत्संग करा, पण बोलण्यावर आणि स्वभावावर ताबा नसेल तर त्याचा काहीच उपयोग नाही. तुमच्या आरडाओरडा करणाऱ्या स्वभावाने कोणीच रिस्पेक्ट करत नाही. शक्य असेल तेवढे शांतपणे बोला, शांतपणे वागा, तरच तुम्ही दिलेल्या अध्यात्माचा फायदा होईल, नाहीतर सगळं व्यर्थ आणि देखावाच आहे. अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.